रमेश पुजारी, आपल्या कुस्तीकडे लक्ष द्यायचं आपण. पंचांनी आपल्या समोरच्या कुस्तीकडे लक्ष द्यायचं, जेणेकरून एखाद्यावरती अन्याय होता कामा नये. 4000 रुपये इनामाच्या कुस्तीला पुकार दिलेला सुनील नंदगोंड मैदानात आलेला आणि धीरज भोसले मैदानात यायचा. धीरज धीरज भोसले फर्स्ट कॉल. दोघांचे का? इनाम सांगा. नबीलाल, किती नाही कुस्ती तुझी? 2000 आता. नबीलाल दिवाणे हात वरती कर. हा वळसंगचा पोरगा सराव करतोय श्रीकृष्ण आखाडा सोलापूर, वस्ताद भरत निकाल यांचा पट्टा. आणि राहुल नायकोडे हात वरती कर. हा हत्तूरचा पोरगा आहे, बापू उपाशे यांचा पट्टा. 3000 रुपये इनामाच्या सगळ्या पैलवानांना पुकार दिलेला आहे. सागर शेजार आणि नितीन भोळे चला. शोभराज दोरकर आणि शुभम लाड, देवधर जगताप आणि प्रशांत चव्हाण.